देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर थेट जनतेतील कार्यक्रमाचा मान आष्टीला मिळालाय. आम्ही जनतेच्या संख्येनं मुख्यमंत्र्यांचं स्वागत करणार आहोत. यावेळी पंकजा मुंडे देखील उपस्थित राहणार असून हा शासकीय कार्यक्रम असल्यानं आम्ही त्यांचं स्वागतच करणार आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांना देखील आम्ही संपर्क केला असून ते देखील उपस्थित राहू शकतात. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आष्टी तालुक्यातील खुंटेफळ येथे साठवण तलावाची पाहणी आणि शिंपोरा ते खुंटेफळ पाईपलाईन बोगदा कामाचं भूमिपूजन केलं जाणार आहे. या प्रकल्पामुळे अठ्ठावीस हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार असल्याचं देखील सुरेश धस यांनी यावेळी म्हटलं आहे.
अतिशय आनंदाचा हा क्षण आहे आमच्या दृष्टीनं. मुख्यमंत्री महोदय तिसऱ्यांदा मुख्यमंत्री राज्याचे झाल्याच्या नंतर जनतेच्या डा डायरेक्ट जनतेच्या पहिल्या कार्यक्रमाला पहिल्या कार्यक्रमाचा मान मला आणि माझ्या आष्टी मतदारसंघाला मिळालेला आहे. म्हणून आम्ही अतिशय आनंदी आहोत आणि त्यांचं स्वागत हे जनतेच्या संख्येनं आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत.
अ, किती हेक्टरला ह्या प्रोजेक्टचा फायदा होणार आहे?
सत्तावीस हजार पाचशे त्रेचाळीस हेक्टर क्षेत्र या प्रकल्पामुळं आष्टी तालुक्याचं ओलिताखाली येणार आहे.
अ, पंकजा मुंडे देखील उपस्थित राहतात, मात्र अजित पवार अ, उपस्थित नसल्याचं देखील बोललं जातं. तुम्ही त्यांना निमंत्रण वगैरे दिलेलं आहे?
नाही, पंकजाताईंचं आम्ही स्वागत करू, कारण हा शासकीय कार्यक्रम आहे आणि अजितदादांना आम्ही निरोप दिलेला आहे, बहुतेक ते सुद्धा येतील अशी अपेक्षा आहे.